बाप्पांना मोदक तर आवडतात, पण याच्याही बरोबर एक खास असा नैवेद्य दाखवला जातो, तो पंचखाद्यांचा. पंचखाद्य म्हणजे काय, तर ख या अक्षरापासून असलेली 5 पदार्थ: खडीसाखर, खिसमिस, खोबरं, खारीक आणि खसखस. बरं, का बरं या पंचखाद्याचा नैवेद्य दाखवला जातो? तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ही प्रथाच आहे. प्रत्येक नैवेद्य, प्रत्येक हिंदू सण हा त्या त्या काळाप्रमाणे किंबहुना आपल्या आरोग्याच्या दृष्टीने बनलेला असतो. आता ही खडीसाखर आहे, उसाच्या रसापासून बनलेली गोड अशी खडीसाखर वात आणि पित्ताचा नाश करते. आणि खिसमिस आहे ती द्राक्षापासून तयार झालेली असते, स्निग्ध असते, मृदू असते, मुलायम असते, खोकला, तहान, लघवीची आग, गर्भाशयाचे विकार हे दूर करते. खोबरं हे नारळाचं थंड असं गुणाचं खोबरं असतं, ते केसांच्या तक्रारी दूर करतं. खारीक सगळ्यांना माहिती आहे, लहानपणी आपण गुटी उघडतो त्याच्यामध्ये सुद्धा बाळाला ही खारीक दिली जाते. तर शारीरिक बळ देणारी, मानसिक थकवा दूर करणारी ही खारीक आहे. आणि शेवटी राहते ती खसखस. ही वातनाश करणारी, निद्रा नाश करणारी, थकवा दूर करणारी अशी ही खसखस आहे. आणि या सगळ्यांचा एकत्रित करून हा खिरापतीचा जो नैवेद्य असतो, पंचखाद्याचा जो नैवेद्य असतो, तो भगवंताला आपण, गणपती बाप्पाला आपण दाखवतो आणि नंतर शेवटी आपणच खातो.